आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील यांची मुंबईत भेट. सांगोल्याच्या प्रलंबित विकास कामांवर मॅरेथॉन चर्चा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेचे उपनेते माजी आमदार शहाजीबापू पाटील यांची रविवार दिनांक दोन जानेवारी रोजी मुंबई इथं भेट संपन्न झाली. या बैठकीत सांगोल्याच्या रखडलेल्या विकास कामांवर प्रदीर्घ चर्चा झाली. राज्यातील निवडणूक निकालानंतर आणि सध्या सुरू असलेल्या राजकीय परिस्थितीत ही भेट राजकीय वर्तुळात महत्त्वाची मानली जाते. शिवसेनेचे स्टार प्रचारक आणि महाराष्ट्राचे सेलिब्रिटी नेते म्हणून शहाजीबापू पाटील यांची राज्यभर ओळख आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांना धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. महाराष्ट्रातील ऐतिहासिक सत्ता परिवर्तनानंतर माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यासाठी सुमारे पाच हजार कोटींचा विकास निधी मंजूर करून आणला होता. गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर सांगोला तालुक्यातील विकास कामांना काही प्रमाणात ब्रेक लागला होता. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे व शहाजीबापू पाटील यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते आहे. शहाजी बापूंनी मंजूर केलेल्या विकास निधीतील अनेक कामं सध्या प्रगतीपथावर असून याच कामांचा आढावा आणि इतर प्रलंबित प्रश्नांवर या बैठकीत चर्चा.